Audio Jungle. Audio Jungle.
Sangamner तालुक्यातील चिखली गावची कन्या कुमारी ईश्वरी विश्वनाथ कोठवळ हिने दहावी परीक्षेत एक्क्याण्णव पॉईंट साठ गुण मिळून तालुक्यात उत्तुंग यश संपादन केले. कलेक्टर हायस्कूल चिखली येथील ती विद्यार्थिनी आहे. तिचा या विद्यालयात प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. वर्षभर सातत्याने अभ्यास केला. अभ्यासात सातत्य व सराव करून तिने हे यश संपादन केले. यासाठी तिला शाळेचे शिक्षक, आई वडील यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. ईश्वरीने मिळवलेल्या यशाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. संगमनेर येथील मालपाणी लॉन्स येथे व्हिजन कोचिंग इन्स्टिट्यूट आयोजित गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस रविवार दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता पार पडला. नाशिक पदवीधर संघाचे आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या हस्ते सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकसंवाद न्यूज चॅनलचे प्रतिनिधी लहू सातपुते यांनी संकलित केलेला वृत्तांत आपण पाहूयात.
निमित्ताने कलेक्टर हायस्कूल चिखली येथील असणारी विद्यार्थिनी जिने एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण मिळवले अशा ईश्वरी विश्वनाथ कोठवळ हिचाही सन्मान या ठिकाणी होतो आहे. जोरदार टाळ्यांनी तिचं स्वागत करूया.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल.